तर बघा, कुणाचं काय कुणाचं काय, ह्यासनी रायबाच्या पाया पडायचं. आज सोमवार आहे म्हणून तुमच्या मनात आले.
नाही, पहिल्यांदा बी रायबाच्या पाया पडणार नाही, पडलोय काय ग?
नाही.
थांबा थांबा, झाले.
आज का आलंय सांगा? आज आहे सोमवार. रायबा आशीर्वाद आहे. ओ पाय उचलतोय बास, भीती वाटत्या. पिल्लू म्हणतय, काय आहो पप्पा माझ्या पाया पडताय वी, असा म्हणतोय त्यो.
आज पाया पडू वाटलं मस्त. आणि शेट गुलालाच राहायला लागलं.
मग काय बा, इकडं काय?
चिक्याच्या मागे.
चिक्याच्या मागे नाही.
दुसरा वाटत.
ह्यो कुत्र्यासनी ताणतोय, ह्यो कुत्र्यासनी ताणतोय बर का. आणि ओ ह्यो पाडायचा नाही ना का मॅक?
झालं झालं चालू, म्हणून मॅक काढ, मॅकच म्हणते, टाप काढत नाही.
टाप. असं ते खेळू दे मोकळ्या.
तुझ्या वाटत जर यानं मॅक काढली तर ह्यो गावत नसतो आपल्याला.
मग घ्या की आत.
पण धरायला जाणार नाही.
मग कोण धरणार?
तू.
मी? मला काय करत?
माग असं असं जातंय पळत.
हा.
मागे एकदम फिरतंय मारायला.
हे बघू शकता, ह्यांच्या हातावर कसा निर्धास्त झोपलाय. कधी येऊन झोपलाय हो?
तर खिल्लारगावचं खाद्य आलेलं आहे. ही गाडी आली बघा इथं. आता खाद्य घ्यायला उतरून मी कुठे घेतो भराभरा. आणि आता पुट्टी उतरायला लागलोय. एवढी काय सगळी घेतली नाही आपण, यातली थोडी घेतली ते बघू शकता. चला घेतो भराभरा पुती उतरून. तर आता आम्ही घरी निघालोय. घरी जातो आता बघा काय दिसलं. आणि बरोबर आडवा आला मेंबर. जरा पुढे जाऊ, चल. ओके, हे आपल्याला दिसतो. म्हणजे आपण बघितलंय कमेंटमध्ये नक्की सांगा कुठला नंदी आहे, कारण की तमिळनाडूचा आहे, पासी तमिळनाडू. कमेंटमध्ये नक्की सांगा.
स्वीटी, तर चिकू आलाय. चिकूच्या मागणं स्वीटी पण आल्या आणि स्वीटीच्या म्हणजे बरोबर ह्या दोघांच्या बरोबर अजून एक जण आले कोणतरी.
तर कोण आले बघू शकता.
रात्री आला, फोन लावला त्यातलं.
हां.
मग तिथे 8 वाजता
हां.
आम्ही पोचलो 10 वाजता, आता 3:30 वाजता. कोल्हापुरात गेलो.
हम्म.
7-8 दिवस झालं काम राखायचं.
हम्म. ही नवीन घेतले?
नाही, ही जुन आहे घरातलं.
ही
होय.
ही आता 7-8 वर्षाचे.
पहिल्यापासून नाही ठीक आहे. यात नव्हती बसली कधी.
हम्म.
नमस्कार.
नमस्कार.
<laughs> कुणीकडे लक्षाकडे भेटायला?
हो, लक्षाला भेटाय जरा आता गेलेलो भावांना वगैरे दादारावांना.
हा हा हा.
वेळ नव्हता त्या दिवशी, त्यामुळे आज गेलेलो भेटायला.
होय काय?
हम्म.
हा हा. ही तुम्ही सगळे एकत्र आहे की?
हा, नाही नाही, ही इथलीच आहे ती.
नाही, आम्ही काशी
होय. हा हा. मला वाटलं तुम्ही चालाय काय सगळे एकत्र.
नाही, तुम्हाला बघितलं त्यामुळे थांबली ती.
आम्हाला
हे दादा काय ओळखीचे आहेत, मागच्या वेळेस पण आलेलं.
ती असते आमच्याकडे.
हा हा. काय बोलत दादा तुम्ही?
आम्ही उजरटच आहे.
होय.
परवा गेलं एक नंबर केला विंगात, त्यासाठी म्हटलं थांबले बाबा म्हणजे काठी.
हा हा हा.
मला इथं शेड आहे नाही नाही, पहिल्यांदाच मी आलो इथे.
माहित नव्हतं.
इथे पण
ती माझी ते थांबल्यामुळे त्यांना कळालं.
होय काय?
मी आज पहिल्यांदा आलो.
ह्या वाटेवरनं बऱ्याच वेळा गेला आजचीला पण तुम्हाला.
भरपूर वेळा, पण माहीतच नाही खरंच.
<laughs>
वेळा गेले.
तब्येत कशी आता बाकी?
हो, बरे बरे बरे, बरीच आहे, चांगला आहे.
बरं आहे ना?
पण काल तुम्ही म्हणजे व्हिडिओ बघितला का नाही माहित नाही. काल फेरा दिला, काही फेऱ्यात नाही बरोबर पळाला.
हम्म.
मग आणि पवार डॉक्टरांनी बोलवलं कोळ्याला, मग आणि ह्यांनी घेऊन गेलेत.
हम्म.
मग आणि काय त्यांनी करायची ती ट्रीटमेंट केल्या, पण त्यात आपण नाही सांगू शकत. बघूया काय होतंय आता. आता फेरा देणार आहेत ती त्यांचा पण नंदी आहे, त्यांच्या नंदीबरोबर.
हम्म.
आम्ही म्हणलं इथं कोण नंदी देऊ शकत नाही, कारण बाजी नेरल्याच्या म्हणजे दरड असते ना भिंत, त्या भिंतीवर घोडीला आणि ती घेऊन गेला. भिंत चढत होता पण सरळ पळना, असा करायला लागलाय.
हां. हां.
मग आता काय नक्की त्याचा विषय काय कळना झाला. आता आम्ही म्हणजे सगळं प्रयत्न केलेत, असा कोणताच ठेवला नाही की नाही.
हम्म.
देव केलेत, सगळं सगळं केलंय. आता दवाखाना झालाय, बघूया.
हम्म.
पवार डॉक्टरांनीच आता हातात घेतलाय त्याला. ते म्हणतात मी पळवल्याशिवाय गप्प बसणारच नाही मैदानात. त्यांनी चॅलेंज घेतले, बघूया तर त्यांच्यावर सफर.
नाही, ते डॉक्टर चांगला आहे ते, कारण नाव भरपूर त्यांचं, बरीच जण आता मी घेतो ना मुलाखती, बरीच जण नाव डॉक्टरांचं घेतात की रिझल्ट आहे त्यांचा एक नंबर आहे.
हो. हां, एक नंबर आहे ना, अनुभव भयानक आहे त्यांना.
हो, अनुभव आहे.
ते म्हणले आता पर्याय केला आपण नाही, जर ह्या उपचारानं बरा झाला, अजून उपचार आहेत आपल्याकडं, उपचार थांबलेले नाहीत म्हणतात.
बरोबर.
तर ह्यांनी पिंट्याला आणि तीन बाहेर काढायला लागलेत. ह्यांची तब्येत आणि बिघडली, कारण सकाळी 3 वाजता आलेत, पहाटे 3:30 वाजता घरात. आणि जरा झोपलं नाही तर आणि 5 वाजता उठून आवरून आणि कोल्हापूर. <laughs> त्यामुळे आज जरासं डाऊन आहेत. थंडी वगैरे लागली वाजायला डब्बल. डॉन आले डॉन. तिरकं तिरकं बघितलं की समजायचं चावणार आहे. <laughs>
असं डोळ्या डोळ्या घालून बघितलं ना आंघोळ.
ये इकडं.
तर KG बैलगाडा प्रेमी हे भेटायलेत आपल्याला. दादा नमस्कार, तुमचं गाव, नाव?
नमस्ते. ओझर्डे. विजय पाटील.
विजय पाटील, ओझर्डे. प्रॉपर ओझर्डे. तर काय जॉब करता काय?
मी केळी व्यवसाय करतो. केळी बागायत, हां, केळी बागायत खरेदी करतो आणि आपल्या लोकल इथला व्यवसाय आहे आपला.
हां हां, केळी व्यवसाय. हां
लोकल स्टोरेज असते, त्यांना माल पुरवठा करायचा आपण.
हां हां. आणि सर तुमचं नाव?
Prashant Patil Kasegaon, SP agro rifling KT.
Kasegaon. हां, तर तुम्ही एक इकडं दौरा म्हणजे
काय नाही, गोटा बघायला चालतो, बाजीला बघायला.
इकडे जरा.
बाजीला बघायला आलेला, तर बघितला का नाही?
बैल बैल बैल.
तर दादांचा मला वाटतं आता म्हणजे आमची चर्चा चालू होती, विंगात एक नंबर केला ना.
हो, वेंगा नंबर केला आपण.
तर ह्या दादानी तुमचं बैला नाव काय?
आपल्या बैलाचं जॉन्सन नाव आहे, जॉन्सन.
जॉन सर.
आणि तो हां दुसरा बैल सायदा तो पवन आहे.
दुसरा आणि दुसरा पवन. म्हणजे घरची गाडी पळवली पहिल्यापासून घरचा साज आहे का?
घरची गाडी पळवली. नाही, आता काय झालं, आपल्या शेटचं बैल इथं खाली आला, जरा दुकानात चालते म्हणून तो बैल खाली घालवलेला.
हां हां
मग तो बैल आपण जरा व्यवस्थित केला आणि नंतर म्हटलं बघूया घरच्या गाडीला फेरा देखून.
हां हां
फेरा दिल्यानंतर आम्हाला जरा स्पीड बरं वाटलं.
हां.
तर मग गाडी म्हटलं काढू एक दोन मैदानात. मग हजार माचीला आपण 4 नंबर केला.
हजार माचीला.
हजार माचीला.
हां,
आणि आता काल विंगाच्या मैदानात 1 नंबर केला.
आयला मग भारी आहे. मग दुसरा आहे त्याचं नाव काय म्हणला?
दुसरा आहे त्याचं जॉन्सन नाव आहे, मोठा आहे तो पवन आहे.
आणि मोठा आहे त्याचा पवन. पवन कुठल्या खांदी बोलतो?
पवन दुखांदी पब्लिक आहे, जॉन्सन दुखांदी आतला.
हां, आतला आहे. पवन देताय का गरीबाला?
देणार की अहो, त्याला काय 100 एखादं मैदान का कधी.
हा, एखादं मैदान बघ रायबा. <laughs> तर खरंच करू एखादं मैदान. आता एक नंबर केलायचा
100 100. नाही पण बिंदास पवन बरं करू एखादं मैदानात. पवन आपला पब्लिक आहे, काय अडचण नाही.
मग तेच की येऊ उजवे आणि आतनं बाहेरनं पण पळतोय, काय विषय नाही याचा.
पवन लागला
आणि आता शहाणा पळायला लागला. मला वाटतं तुम्ही कालचा व्हिडिओ बघता का दादा?
कोणी सुद्धा म्हणणार, कोणी सुद्धा म्हणणार ना हा आदत आहे.
आदत आहे, आदत आहे.
हो हो हो
आजच्या व्हिडिओ तुम्ही दादा दात शेअर करणार आहे, मला लई फोन यायला लागली ती. दादा खरं सांगा, ह्यो आदत आहे का?
खरंच आता सही का म्हणजे
तर ह्यो आदतच आहे अजून. अजून ह्यो 4-5 महिने तरी दात लावत नाही.
नाही लावणार हो.
नाही, आता ती काय आपण जो पहिल्यापासून व्हिडिओ बघतो त्याला माहितीच आहे.
हां हां.
आता 2 वर्षाचा होणार ह्या 21 तारखेला.
2 वर्ष व्हायचं.
आजपासून 21 दिवसांनी.
एवढं एवढं पाड होतं, इथं मागं मोकळं होतं, त्यात पळवत होतं.
तर तुमचा पवन कुठल्या ह्याचा आहे जातीचा?
पलीकडचं
पवन आपल्या किल्ल्यामध्ये मोडतोय, किल्ला जाते.
किल्लारमध्येच आहे. आणि तो दुसरा आहे ते दोन्ही पण किल्लारच आहे ते.
जॉन्सन पण किल्ला जाते.
चालतं दादा, बघा वेळ मिळाला तर द्या रायबा शेटला आपल्या.
100%. आम्ही पण राजाबाजा आज पहिल्यांदा नशीब आमचं आलं म्हणायचं आहे.
हां,
शेडो तुमच्या गोट्यावर यायला जातो येतो, पण आम्हाला माहिती नव्हतं इकडे शेड आहे का.
इथला आहे काय?
हां,
हां हां. पण काय वाटतं रायबाड बोल म्हणजे शरीर असं वगैरे
रायबाकडे बघितल्यावर मन समाधान वाटतंय, वाटतं वाटतं.
वाटतंय ना?
पाहिजे असं तुम्ही व्यायाममध्ये त्याला शरीर
त्या लहानपणापासून जपला आहे असं म्हणजे.
लहानपण आणि व्हिडिओ वहिनीचं पण बघतो मी काय.
हां,
त्याचा जीव आहे हो माझ्यावर.
बाकीच्यांना मारतो पण तुम्हाला
नाही नाही, बाकीच्याच नाही मारत.
नाही.
आणि ही जर आली तर लयच ॲग्रेसिव्ह होतो, बाकीच्या अंगावर जातो मग पळून पळून.
आता काल त्याला सगळ्यांनी मारला होता, ती मला परत घरात आलं
आता सुद्धा लक्ष द्यायचं पाठीमागे.
होय होय.
कळालं, हिता सुद्धा हातात वारच घेत नव्हता.
तापताना मी ह्याच्याकडे बघतच नाही.
तुम्ही पण आवर्जून एक दिवस ओझरड्याला भेट द्या.
100%. ओझाड्यात कुठं राहता तुम्ही?
ओझरड्यात दत्त मंदिरापाशी आपला बैल आहे बांधायला.
हां हां जॉन्सन.
जॉन्सन. खाली गावात मंदिरापाशी आहे तो पवन आहे.
चालतं चालतं दादा, मला तुमचा नंबर द्या.
नंबर देतो, या आवर्जून गरीबाची पण जरा दावून बघा. कसं आहे आम्ही
अहो गरीबाची नव, तुम्ही इकडं आला.
हो का, नंबर केला की श्रीमंत, बैल पळाला की श्रीमंत,
नाही नाही, अहो बैल पळायला पाहिजे बस आपल्याला.
हा तेच गे, बैल पळाला की.
बैल पळाला की.
बैल पळाला की श्रीमंती.
पण आमचे बंधुराज ते स्वतः जाऊन गेलते बघा, तिथे बसलेले ते मुलाखतीसाठी गेलते ते, पण बंधुराज ते वेळ नव्हती त्यांना, कारण तिथं टायमिंग ते आलं नाही.
हा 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 येऊया येऊया आपण.
टायमिंग जुळलं.
कसं असतंय, ती म्हणजे त्यांच्या मुलाखती तर ती त्यांच्या झोन मध्ये असते,
हां बरोबर
होय.
ती आपलं वेगळं होतं, मग गैरसमज व्हायला वेळ लागत नाही. जसं की मग अशी ह्यांनी तुम्हाला एक अनुभव सांगितला.
बरोबर बरोबर ठीक आहे.
आता मला तर कधी कधी एवढं म्हणजे फोन असतेच चालू, कधी कधी उचलत नाही, मग मेसेज करते काय राव दादा फोन तरी उचला.
कोणतरी एक.
हा मग ते मेसेज वाचलं त्या वाटते मेसेज वाचते तर फोन उचलला ना.
बरोबर आहे. नाही राहते कामातून आपल्या तेवढा वेळ मिळणे म्हणजे महत्वाचं आहे.
हा
अगं काय झाला आपण जरा मागं थांबतो.
कोंबडोवा ऐ ऐ तिकडं ठीक बाबा ना आताच येऊन देत ना सर. बाजा शेट बा, बाजा शेट. पेंट्याला जरा चालवणारच. भद्राला रायबाबरोबर आता फेऱ्याला नेणार आहे. आणि रायबा शेठ जरा मोकळं चालवायचं, कारण का काल पाटील चालवलेलं, मग ते जरा बघा कुठं चालवायचं अजून ठरलेलं नाही. आता घेतो आवरून भराभरा. काल टेपच चालू होता, बंदच केलेला. अरे अरे आणि आपली लाली आजारी होती बरं का, आम्ही सांगितलेलं. आईचं दान आहे. अये काटा बघा अंगावर कसा आला. आणि आपली लाली आजारी होती बरं का, सांगितलेलं नव्हतं. आता झालं कौर एक नंबर. अरे कोंबड्याला काय करायचं ह्याला आता मित्र तर कोणतरी आला का नाही बांधतो पायाला, सुतळी बांधतो ह्याच्या. येतोय बघा आता इकडं. ए चल आईच्या आमिर अवघड झालं.
शक शक आला. चुचुराने धार लावतोय खाली हे करून भीतीला. आयला मला आवरायचं आहे त्याला, इकडं बाहेर काढायचं. आता तिकडची जाळी उघडतो, मग तिकडे येईल. गाणी लावायची देऊ मस्तपैकी. आयला कोंबडीच्या सकाळ सकाळी धाब धाड धाडतोय माझं. आज काढून घ्यायचं मग ते सगळं स्वच्छ करायचं मस्तपैकी. त्यांच्या दिवस वेळ मिळाला नाही. आला आला, इकडं आला. जा बाबा बाहेर. चिक्या घबराय काठीच घेतले, येच आता. जा बाबा बाहेर जा.
चालू. हा चालवायचं ना मला. फटकं दिल्यापासून कमी आला. हा बघा.
मोकळा झालं.
चला चला हाणता या पाट्याला. बापरे.
तुम्हाला लावतोय का? दुसरा बैल काय गेला?
दिलं की.
कधी?
आहे की गाडी जाय. रायबा शेटला चालू चाललाय. काल पाट्याला हाणलेलं जास्त, म्हणलं जर बसून ठेवला तर पाय भरून येतील. म्हणलं चला, त्याच्या पहिल्या रोटला लहान होता तेव्हा इथं पळवायचो आम्ही. त्याचा खालनं सोडून एकट्याला मोकळा. ए चल परत खायला खायचंच आहे, चल तुला फॉकच घेतो, त्याशिवाय तू जरा फास्ट चालणार नाही. आणि टाप आपली आहे गाडीत आणि ती किल्ली राहिल्या घरात. असा असा चल चल फास्ट चल शेठ. हां अशांना का कसं पाय मोकळ्याचं. चल टाप ढिली करावं तर ऐकणार नाही. चल अरे बा चल. टाप ढिली करू काय जरा, थांब जरा तुला, थांब दावा आहे की आपल्यावर. चल चल फास्ट चल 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 की. हां चल असा चल.
चल फास्ट चल, चल की चल फास्ट चल. चल. होय हाय की रे, तिकडे कुठं जातो जाण. चल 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 चल, तू पळ जरा इथं. चल चल बा, चल की चल की चल. हां चल. बरं माग आल्यावर वेग लावतो बघा ह्यो वळल्या. रायबा शेठ उद्या फेरा आहे बघ्या, फोन लावतो उद्या गुरुवार नव्हता हा गुरुवार आहे. आता फोन लावला पाहिजे आपल्याला. बघा कोण कोण येतं, येणार आहेस? सकाळी लवकर जायचं घर 7ला, मागं 9ला येते. होय इकडं औंढीकडं निपा ही निपाणी म्हणते निगडी माहिती आहे का तिकडं. कुठं आहे काय रोटर मारलं काय तरी पुढं मोकळं राहणार. फेल केला का रायबा? ओके. कुठं काय दिसते कोणा? चिक्याला चिक्याला काय दिसते? चल. 5-6 राऊंड मार हा. रायबा शेठ तर चालू आहे व्यायाम. चकडी लहान आहे तर खरं म्हटलं सारखं सारखं तू ठेवाय नको म्हणलं, काल आणलेच पाट्याला, आज चालवायला मोका.
5 होय.
आता इकडे गेलो की एक झाला पूर्ण आता.
हम्म.
आत्ता वाजलाय 9 9.
8 लाख आज जरा वेळ झाला उठा. मागं जाताना वेग बसते. एक एक पूर्ण आला बघा.
ठीक.
काल पाठीला आणलंय जास्त म्हणजे ते काढला आज तर जास्त होतं. आता बाऱ्याच्या रानात चालवा लागला 10-12 राऊंड मारा. हो, मी नाही टाकली कधी उद्या पेराय नव्हता आहे की. हा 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 चालते. तुमच्या आहे ना काय ना तुमच्या आपलं काय नाही दुसरी बैल काय फ्रेश म्हणजे त्याच्या आईला उरावर बसायचं राहिला नाही. आता व्यायामला सांगशील का नाही तिकडे जास्त बेकार मस्ती करायला लागला. हा, काल तर बैल ना व्हिडिओ पाठी आणले आणि ते काल लय मारले हो दाट. मग जरा बरं आहे, पाय जाते तिथं पाक नाक्या नाक्या बोलते जाते ते खाली. आणि तेच म्हणलं मग उद्याच काय कॅन्सल शर्यत तर मला फोन करायला सांगते काय तर बायला. होय होय.
तर उद्या फेऱ्याचं होतं नियोजन होतं, म्हणजे तळ्यात मायात आहे. मग पायरा करायचा चाललाय, मैदान आहे जवळ आले, जरा पायरा करायचा चाललाय. काय विषय झालाय, एक नंदी मागितलाय, ती म्हणजे सांगतो, जर तो नंदी मिळाला तर मैदानात जाणार, नाही मिळाला तर मग उद्या फेरा असणार रायबा शेठचा. उद्या फेरा, परवा दिवशी मग पाहुणे, कारण की लई ह्याला आणलाय, म्हणजे पाट्याला दोन वेळा आणलाय, जरा पाहुणे टाकायची. तर उद्याच आज दुपारपर्यंत कळणार मैदान करायचं आहे, फेरा टाकायचं, कारण की ते पहिलंच मैदान असतं, नंदी एखादा चांगला घेऊन मैदान करावं. अरे रायबा शेठ पुढं जरा पळू जरा जरा चालू. चल परत खा, परत खा, हाय हाय खायला, चल पुढं चल चल बा. हा असाच चल की. आता कसं बरं, चल थांबा सर, चल चल, थांबू नको, चाल. अरे तुझ्याबरोबर आमचा पण व्यायाम. नको नको, हाय माझ्याकडे कशाला थांबला असला काय विठू. चल राय चल. चल चल राय बरा बस, आले घर जवळ. चल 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 चल, घर आले जवळ. आता कसं बरं, चल चल चल. ओके. पिंट्या वाढायला, पिंट्या पिंट्या वाटते, बाजार आहे बाजारा. वाढते पिंट्या.